नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, जर तुम्ही एखादा बोरवेल मारला असेल आणि तो जर कोरडा गेला असेल तर तुमच्या मनात नक्कीच शंका असते की तो खरंच फेल गेला आहे का तो फक्त कोरडा गेला आहे. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जसं मी म्हणलं की तुमचा जर बोरवेल कोरडा गेला असेल तर तो खरंच चालू शकतो भविष्यात की नाही, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगतोय ते लक्ष देऊन पहा. मित्रांनो, या फरशीखाली एक बोरवेल पॉईंट आहे. हा मी अभिमानाने सांगतो की हा माझाच बोरवेल पॉईंट होता आणि हा चुकल्यामुळं या बोरवेल पॉईंटला एक घागरही पाणी निघत नाही. आणि हे मी अभिमानाने सांगतो कारण या बोरवेलमुळंच मी जे काही आता पाणी पाहायला शिकलेलो आहे ते फक्त या बोरवेलमुळंच शिकलेलो आहे, यामुळेच मी अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, हा बोरवेल ज्यावेळेस झाला होता यामध्ये थोडीशी ओल आलेली आणि त्यानंतर आम्ही दोन महिन्यानंतर या बोरवेलमध्ये मोटर टाकलेली, परंतु त्याआधी मोटर टाकून या बोरवेलला कधीही टेस्ट केलेलं नव्हतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही मोटर टाकली तो काळ होता पावसाळ्याचा आणि मोटर टाकल्यावर ज्यावेळेस मोटर चालू केली तर या बोरवेलमध्ये दिवसाला फक्त एक अर्धा घागर पाणी निघत होतं, तेही पावसाळ्याच्या पिरियडमध्ये. म्हणजे हा बोरवेल पूर्ण फेल गेलेला होता आणि जे मोटर टाकली त्याचा पैसा पूर्ण वाया गेलेला होता. जर तुमचा पैसा वाया जाऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी सांगतो ही स्टेप तुम्ही तुमच्या बोरवेलच्या बाबतीत फॉलो करा. मित्रांनो, जर तुमचा बोरवेल फेल गेलेला असेल तर त्या बोरवेलमध्ये शेजारी तुम्हाला जर पाणी मिळत असेल तर दुसऱ्या बोरवेलचं पाणी त्या बोरवेलमध्ये सोडा किंवा एखादा टँकर मागवून त्या बोरवेलमध्ये हळूहळू पाणी सोडा. जर मित्रांनो तुमच्या बोरवेलचा पॉईंट ॲक्युरेट असेल आणि त्याच्या जर धारा तुटलेल्या असतील, भले ते मारताना कोरडे का असेना पण तुटलेले असतील, तर तुम्ही जे सोडलेलं पाणी आहे टँकरनी किंवा दुसऱ्या बोरवेलचं जर पाणी सोडलं असेल तर ते पाणी हळूहळू का होईना ते खाली जाईल आणि तुमच्या बोरवेलमध्ये एक पाण्याची ठराविक लेवल मेंटेन राहील. आणि जर तुमचा बोरवेल जर फेल गेलेला असेल तर या बोरवेलमध्ये मी पाणी सोडून तुम्हाला दाखवतो की जर तुमचा बोरवेल फेल गेलेला असेल तर त्यामध्ये काय होतं. तर आता मी या बोरवेलमध्ये इथं टाकी आहे पाण्याची आणि या मोटरीच्या साहाय्याने मी या बोरवेलमध्ये पाणी सोडत आहे. तर पाणी सोडायला थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळं हा व्हिडिओ मी थोडासा एडिट करेन आणि डायरेक्ट आता तुम्हाला ज्यावेळेस पाणी पूर्ण भरेल त्यावेळेसच व्हिडिओ चालू करेन. मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहत आहात की मी या बोरवेलमध्ये पाणी सोडलेलं आहे. माझ्या घरात लहान मूल असल्यामुळं हा बोरवेल मी बंद करून ठेवलेला आहे. मित्रांनो, जवळपास एक पाच ते दहा मिनिट लागलेले आहेत, हा बोरवेल पूर्ण भरलेला आहे. मित्रांनो, जर हा, हा बोरवेल पास असता तर हे जे पाणी तुम्हाला आता बाहेर पडताना दिसत आहे, असं पाणी तुम्हाला बाहेर पडताना दिसलं नसतं. हळूहळू का होईना पण ते पाणी बोरवेलने आत घेतलं असतं. परंतु परंतु मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता इथून पाणी बाहेर पडत आहे. याचं कारण एकच की हा बोरवेल तर झाला, परंतु तुमचा पॉईंट चुकल्यामुळं या बोरला कुठल्याही प्रकारची कुठलीही धार तुटलेली नाही. जर धार तुटली असती तर या बोरवेलने पाणी आत घेतलं असतं. ज्या बोरवेलला पाणी आत घेण्याची क्षमता असती तीच बोरवेल बाहेर पाणी टाकू शकते. म्हणजे मित्रांनो, जर या बोरवेलला कुठेही क्रॅक असते, पाण्याच्या धारा तुटलेल्या असत्या, तर या बोरवेलने पाणी आत घेतलं असतं. परंतु या बोरवेलला कुठल्याही प्रकारची पाण्याची धार तुटलेली नाही, त्यामुळं या बोरवेलमध्ये पाणी येणं शक्य नव्हतं आणि आम्ही तेच टेस्ट केलं नाही. आम्ही डायरेक्ट मोटर टाकली आणि फार मोठा खर्च या बोरवेलच्या मागं करून बसलो होतो. जर मित्रांनो तुमचाही बोरवेल असा जर गेले फेल गेलेला असेल किंवा कोरडा गेलेला असेल तर तुम्ही नक्की त्यामध्ये एक टँकर पाणी किंवा तोंडापर्यंत येईल एवढं पाणी सोडून पहा. जर पाणी बाहेर पडत नसेल तर तुमचा बोरवेल पास होण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि जर पाणी बाहेर पडत असेल तर तो बोरवेल फेलच आपण समजू शकता. आणि मी काही ठिकाणी पाणी लागतं, परंतु तेथे एक प्रकारची माती, अशी माती लागते की त्याला राख म्हणलं जातं. जेथे राख लागते तेथे पाणी लागून सुद्धा तुम्हाला पाणी मिळण्याचे चान्सेस फारच कमी असतात, कारण त्या राखेमधून, त्या कच्च्या रानातून जे लागलेलं पाणी असतं ते दुसरीकडे पांगतं, त्यामुळे तुमच्या मोटरीला पाणी मिळत नाही. तर अशा बोरवेलला तुम्हाला पाणी लागून सुद्धा तुमचा बोरवेल फेल जाण्याचे चान्सेस असतात. जर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती योग्य वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.